हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to the new video of Creative Corner. कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असायला हवं. दिवाळी आता तोंडावर आली मंडळी. घराची साफसफाई तर तुमची झालीच असेल आणि आता उरलं सुरलं डेकोरेशनचा प्रश्न. तर डेकोरेशनसाठी मी आता छान ऑप्शन्स घेऊन आलेत बरं तुमच्यासाठी. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला आयटम म्हणजे हे उरली विथ कॅ विथ दिया स्टँड. हे खूप सुंदर असं टू टियरमध्ये दियाचं स्टँड आहे बघा. इथे आपण पाणी टाकून त्याच्यामध्ये फुलांचं डेकोरेशन करू शकतो आणि यामध्ये तुम्ही टी लाईट कॅन्डल लावू शकता. इथे तेलाचे दिवे शक्यतो लावू नये, कारण हे एकदा ब्लॅक झालं की मग ते चांगलं दिसणार नाही. आणि हे मेटलचं आहे बरं का, हे हे काही पितळी वगैरे नाहीये, हे मेटलचं आहे. इथे सुंदर फ्लावरचा शेप दिलाय, दोन पाकळ्यांमध्ये हे आहे. हे थोडंसं असं तुम्ही बेंड केलं तर एक खूप सुंदर असं फ्लावर इथे तयार होईल. हे बघा, तर हे सेट ऑफ टू आहेत. छान परचेस आहे. दुसरा एक आयटम, ही एक उरली आहे बघा. ही सुद्धा मेटलचीच आहे. इथे अशा प्रकारचे रोजेस दिले आहेत. यात तुम्हाला दिव्यांची डिझाईन सुद्धा मिळेल. यामध्ये तुम्ही पाणी भरून त्यामध्ये फुलांचं डेकोरेशन करू शकता, पण सतत पाण्याने ही ब्लॅक होऊ शकते आणि त्यानंतर मग तुम्हाला परत पुन्हा एकदा याला स्प्रे पेंट करावा लागेल. तर माझ्या मते याच्यात पाणी टाकण्यापेक्षा फक्त ड्राय पेटल्स टाकली तरी सुद्धा हे खूप सुंदर दिसणार आहे, किंवा पॉटपोरी ठेवली आणि त्याच्यावरती एक टी लाईट कॅन्डल लावली तरी खूप छान दिसणार आहे. हे सुद्धा मेटलचं आहे. माझा नेक्स्ट आयटम आहे हे या प्रकारचे टी लाईट कॅन्डल होल्डर्स. हे तुम्ही अशा प्रकारे हँग सुद्धा करू शकता. याला सुंदर असं इथे होल्स दिले आहेत बघा. याच्या आतमध्ये जेव्हा तुम्ही टी लाईट लावाल तर तेव्हा बाहेरून असा प्रकाश येतो आणि खूप सुंदर दिसतं. यामध्ये हे सेट ऑफ टू मिळतं आणि याचे हे दोन कलर मी चूज केले आहेत. हेही खूप सुंदर दिसतं. एरवी सुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या डेकोरेशनमध्ये हे यूज करू शकता.
या प्रकारचं एक डेकोरेटिव्ह आयटम आहे, याला आपण कंदील म्हणू शकतो. तर यामध्ये तुम्हाला यामध्ये सेट ऑफ टूज तुम्हाला मिळणार आहे, एक छोटं आणि एक मोठं, अशा या प्रकारचे हे दोन आहेत. तर इथे मध्ये इथे एक ना नॉब दिलेला आहे, ते वरती केलं की याचं डोर ओपन होतं. यामध्ये तुम्ही मोठ्या ज्या असतात त्या कॅन्डल लावू शकता. याच्यासोबत तुम्हाला या प्रकारचे फेरी लाईट सुद्धा मिळतात, पण हे त्यात लावण्यापेक्षा अशा प्रकारच्या जर कॅन्डल्स तुमच्याकडे असतील, ज्या बॅटरी ऑपरेटेड कॅन्डल्स आहेत, त्या जर तुम्ही यामध्ये ठेवल्या तर ते खूप सुंदर दिसेल. हे बघा अशा प्रकारे. किंवा यामध्ये तुम्ही ते लाईटच्या माळा येतात बघा बल्बवाल्या वगैरे, त्या जरी लावल्या तरी सुद्धा खूप सुंदर दिसेल. अशा प्रकारे हे तुम्ही हँग सुद्धा करू शकता. ही हे सुद्धा मेटलचं आहे. त्याच प्रकारे हे सुद्धा एक टी लाईट होल्डर आहे बघा. इथे एक छोटासा ग्लास दिला आहे, क्रॅकल्ड ग्लास आहे हा. हे एक फ्लावर दिलंय मेटलचं, त्याच्यामध्ये हा ग्लास अशा प्रकारे उभा करायचा आणि यामध्ये टी लाईट लावायची. या हे दरवाजाच्या बाहेर जर तुम्ही डेकोरेशन करणार असाल तर त्यामध्ये हे लावण्यासाठी योग्य राहील, कारण हवेमुळे बाहेरचे दिवे विझून जातात. यामध्ये दिवा लावला तर तो विझणारही नाही. छान आयटम आहे हा सुद्धा. ही एक फ्रूट बास्केट आहे. ॲज अ फ्रूट बास्केट मी ही यूज करणार आहे, पण दिवाळीच्या वेळी यामध्ये मोठी लाईट्स मोठे लाईट्स टाकून हे अशा प्रकारे डेकोरेट करून मी सेंटर टेबलवर ठेवणार आहे, त्यामुळे खूप सुंदर लुक येईल बघा. हे अशा प्रकारे ओपन होतं. यामध्ये तुम्ही फ्रूट्स ठेवू शकता, पण मी हे ॲज अ डेकोरेटिव्ह पीस पण यूज करणार आहे. दिवाळीनंतर तर ते फ्रूट बास्केट म्हणून यूज होणारच आहे. इथे बर्ड्स बनव बनवलेले आहेत बघा, इथे खाली आणि वरती सुद्धा. आणि हे अशा प्रकारचं एक हँडल आहे. याचा प्रॉब्लेम एकच आहे, याला खालून रबरवाले बुश दिले नाहीयेत त्यांनी, त्यामुळे हे सरकवताना तुमच्या टेबलला वगैरे स्क्रॅचेस येऊ शकतात, ती काळजी तुम्हाला घ्यायला लागेल. तसं पण इथे बघा, यांना सगळ्यांना रबर बुश दिलेले आहेत, त्यामुळे हे घसरणार नाही किंवा याच्यामुळे तुमच्या टेबललाही स्क्रॅच जाणार नाही. त्यानंतर हे आहेत पॅक ऑफ सिक्स लोटस. तर हे पाण्यात ठेवल्यानंतर आपोआप ते लाईट होतात. मी तुम्हाला दाखवते.
यात तुम्हाला सेम कलरचे सिक्स पण मिळतील, पण मी इथे डिफरंट डिफरंट कलरचे घेतले आहे. हे बघा, हे अशा प्रकारे खालून हे जेव्हा हे डॉट्स जेव्हा पाण्यात जातात त्यावेळी हे लाईट होतात आणि त्यानंतर हा हा मधला असा लाईट लागतो. रात्रीच्या वेळी हे फार सुंदर दिसतंय. हम्म. तसं हे खूप सुंदरपणे ॲज it is जरी ठेवलं तरी ते खूप छान दिसणार आहे. लाईट न लावता सुद्धा हे खूप सुंदर दिसतंय. अशा प्रकारचे हे वेगवेगळ्या कलरमध्ये सिक्स आहे, पॅक ऑफ सिक्स आहे. तर हे असे हँगिंग्स मी मागवलेत बघा. तर इथे काही वरती छोटीशी रेड कलरची फ्लावर्स आहेत आणि इथे व्हाईट कलरचे आहे आणि सगळ्यात शेवटी इथं घंटा आहेत बघा. खूप मोठी साईज नाहीये याची आणि हे पण pack of four, set of four मिळतात. हेही तुमच्या डेकोरेशनमध्ये तुम्ही यूज करू शकता. इतर वेळी सुद्धा कुठल्याही पूजेमध्ये तुम्ही हे यूज करू शकता. सणासुदीच्या दिवसात रांगोळी काढण्यासाठी तर वेळच मिळत नाही, पण रांगोळी तर काढायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय सण कसा वाटणार ना. त्यामुळे मी अशा प्रकारचे काही एम डी एफच्या रांगोळी विकत घेतल्या आहेत दसऱ्यासाठी, दिवाळीसाठी किंवा डेलीमध्ये जर तुम्हाला कधी कधी रांगोळी काढायला जमत नसेल, कधी खूपच घाई असेल तर त्यावेळी आदल्या दिवशीच तुम्ही यामध्ये कलर भरून एका ठिकाणी ठेवू शकता आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजेच्या वे पूजा सगळी मांडून झाली तर त्याच्यापुढे तुम्ही हे ॲज it is ठेवलं तरी सुद्धा खूप सुंदर दिसतं. यात कलर भरून तुम्ही ॲज it is हे जसंच्या तसं उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा नेऊ शकता. ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण अगोदरच रेडी करून ठेवू शकतो आणि वेळेवर मग आपली धावपळ होत नाही. गोल्डन कलरचे हे दोन डोर हँगिंग्स आहेत, हे असे आपल्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला हे लावले की खूप सुंदर लुक येतो. त्यानंतर हे अशा प्रकारचे लोटसचे काही हँगिंग्स पण आहेत. इथे मध्ये एक छानसं पिंक कलरचं लोटस आहे आणि त्याच्यानंतर इथे तीन तीन माळा अशा या फुलांच्या आहेत आणि खाली शेवटी गोंडे आहे. हे सेट ऑफ सिक्स आहे. हे बघा, हे तुमच्या पूजेच्या मागे असं जर तुम्ही स्टिक केलं तर खूप सुंदर लुक येईल किंवा असं वॉलला सुद्धा तुम्ही स्टिक करू शकता. हे असं हे सेलोटेप वापरून सुद्धा तुम्ही सेट करू शकता, म्हणजे तुमच्या भिंतीचा कलर सुद्धा खराब होणार नाही. खूप लाईट वेट आहे. हे वरचं आहे ते एम डी एफचं बनवलेलं आहे, त्यामुळे हे खूप लाईट वेट आहे. झेंडूच्या ह्या काही माळा पण आहे.
ह्या सुद्धा भिंतीला लावल्यानंतर खूप सुंदर लुक येतो किंवा ॲज अ तोरण म्हणून तुम्ही ह्या सुद्धा अशा अडकवू शकता, त्याने सुद्धा खूप छान लुक येतो. ह्या सेट ऑफ फाईव्ह आहेत, set of five, set of ten अशा तुम्हाला ह्या मिळून जातील. हे या प्रकारचं एक दरवाजाचं तोरण आहे बघा, गोल्डन कलरचं आहे, पूर्ण मण्यांचं तोरण आहे, खूप सुंदर आहे आणि खाली गोंडे आहेत बघा. असं डोरला लावलं आणि साईडला त्या दोन हँगिंग्स लावून दिल्या की खूप सुंदर लुक येतो दरवाजालाही आणि फेस्टिवल असल्याचं फिलिंग सुद्धा येतं. अशाच प्रकारचे हे दोन हँगिंग सुद्धा मी घेतले. हे तुम्हाला लोकल शॉपमध्ये सुद्धा मिळून जातील. आणि हे दोन देव्हाऱ्याला लावण्यासाठी मी ह्या दोन बेल्स घेतल्या होत्या. आता ह्या माझ्या बऱ्याच जुन्या आहेत, त्यामुळे I think याच्या बॅटरीज बॅटरी डाऊन झाल्या त्याच्या, पण दिसायला खूप सुंदर दिसतात. जेव्हा ते ऑन करतो ना आपण संध्याकाळच्या वेळी तेव्हा खूप छान लुक येतो. अशा प्रकारचे हे लोटसच्या बर्ड्सचे सुद्धा हँगिंग्स आहेत बघा. हे पण सेट ऑफ सिक्स मिळतात. हे तुम्ही कुठल्याही पूजेसाठी सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही भिंतीला लावलेत तरी सुद्धा खूप छान दिसतात. आणि हे खूप लाईट वेट पण आहे. इथे थर्माकॉल आहे I think आणि त्याच्यावरती मग हे लोटस, हां इथे थर्माकॉलच आहे बघा. आणि त्यावर ह्या पाकळ्या अशा स्टिक केलेल्या आहेत, पेपरच्याच पाकळ्या आहेत आणि त्या अशा स्टिक केलेल्या आहेत. हे असे लावले तर खूप सुंदर, असं थोड्या थोड्या अंतरावर जर भिंतीला तुम्ही लावलं तरी सुद्धा खूप छान लुक येईल. आता तुम्ही म्हणाल या ह्या सगळ्या गोष्टी तू दाखवल्यास पण या कुठून शॉप केल्या तेच सांगितलं नाहीस. मी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मीशो या तिन्ही वेबसाईटवरती चेक केलं, पण सगळ्यात कमी रेटमध्ये मला मीशोवरच हे अवेलेबल झालं. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी मीशोवरनं मागवल्या आहेत आणि क्वालिटी म्हणाल तर क्वालिटी पण खूप छान आली आहे. बिंदास डोळे झाकून या गोष्टी घेऊ शकता.
यापैकी कुठलीही गोष्ट तुम्हाला परचेस करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला लिंक म्हणून टाईप करा, मी तुम्हाला त्याची लिंक प्रोव्हाइड करेल.
मंडळी, अजून बऱ्याच गोष्टी आहेत पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. याच्या नेक्स्ट पार्टमध्ये आपण लवकरच भेटूयात. या गोष्टी वापरून मी माझं घर कसं डेकोरेट करतेय हे सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.